अर्ज केलेला आहे किंवा आम्हाला विनाकारण का त्रास देऊ राहिले तुम्ही म्हणून पोलीस बळाचा वापर करून आमच्या सगळ्यावर अन्याय करू राहिले, तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं.
पोलीस कमिशनर साहेबांना
आपलं नाव?
शेख युनुस ताजुद्दीन, सातबाऱ्यावर माझं नाव आहे
बी,
शेख युनुस.
ताजुद्दीन.
अच्छा,
कमिशनर साहेबाकडे बी जाणार.
ठीक आहे, धन्यवाद सर.
प्लाटा विकलेले आणि आता कशावरून
हा, बरोबर आहे.
तुम्ही केव्हा जमीन घेतली?
वाद होत?
आम्ही 2025ला जमीन घेतलेली आहे, रजिस्ट्री वगैरे सगळं आहे, सातबारा फेर झालेला आहे. मूळ मालकाचे आम्ही चेकद्वारे सगळे पेमेंट दिलेलं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर 2025ला शेजाऱ्याने काहीतरी मोजली म्हणतो, पण आम्हाला काही नोटीस दिली नाही ना काही नाही.
हम्म.
डायरेक्ट येऊन पोलीस बळाचा वापर केला. आम्ही पोलीस बळाला विचारलं, बा तुम्ही कोणत्या आधारे आमच्याकडे आले, कोर्टाचा ऑर्डर असलं तर सांगा. नाही म्हणे आमच्याकडे नकाशा आहे. म्हणे नकाशा काय करता मला, नकाशाला आमच्याकडे बी नकाशा आहे. तुमचा 2025चा आहे, आमचा 2009चा आहे, 10चा आहे, मग त्याचं आमचं काय व्हॅल्युएशन आहे?
कुठे आहे ते नकाशा दाखवा.
दाखवा ना, त्यांचा पण खुलासा घेणार आहे आम्ही.
हां हां
सर, ही पाठी बी होऊन जाईल.
असं धरा, इकडे दाखवा.
याच्यामध्ये आपला प्लॉट कुठे आहे दाखवा.
जमीन कुठं आहे तुमची?
इकडे जमीन आहे.
हे अर्जदार लिहिलेलं, तू मोजणी करून घेतलेला आहे सगळी जागा.
हां, हे मोजणी करू. पहिल्या हे 2010ला पहिल्या मालकाने ज्याच्याकडून आम्ही जमीन घेतली त्यांना ती मोजणी केली, आम्ही शेट्टीकडून घेतलेली.
कधी मोजणी झालेली? अच्छा, तुम्ही कोणाकडून घेतली जागा? अच्छा अच्छा.
हां
पिछले शाखा भाग पीछे
हे सरकारी मोजणी नकाशा आहे.
साहब, वो 2024 में लिए हुए तुमने.
हां, 2024मध्ये सप्टेंबर.
तर तुम्ही आता आवाहन करा पोलीस बंद करे, थोडं रुको.
हो गया ना सर, आव्हान लिहिलं.
शरद नेवगे हे कमिशनर ऑफिसकडे पेपर घेऊन दाखवायला गेलेले, ACP ऑफिसला दाखवले पेपर, ते म्हणते पेपर बरोबर आहे पण आम्हाला प्रेशर आहे असं बोलले.
ठीक.
कोणाचं प्रेशर
आता ते नाही सांगितलं आम्हाला.
आता साहेब तुम्ही पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेणार आहे का?
घेणार गेले आमचे
हा, घेणार आहे आम्ही, घेणार आहे आम्ही. नाही, घेणार आहे आम्ही.
गेलेले आहे तुमचे.
घेणार आहे,
पार्टनर. हा सगळं.
सगळे लोक बी आम्ही जाणार आहे.
घेणार आहे, घेणार आहे.
हां,
आम्ही कमिशनर साहेबाकडे सगळे लोक जाणार आहे. लेडीज आमचे प्लॉट धारक आम्ही सगळे लोक आम्ही जाणार आहे.
न्याय मागण्यासाठी आपण तिथं जाणार.
न्याय मागण्यासाठी कमिशनर साहेबांना आम्ही निवेदन देणार आहे आणि रीतसर आमच्यावर तुम्ही न्याय द्या, आमची ही विनंती राहील कमिशनर साहेबांना.
ठीक.
आणि आमचे काही प्लॉट धारक तर आत्महत्या सुद्धा करायला तयार आहे.
हा हा,
नाही नाही.
लागलेलं होतं या जमिनीवर? नेमकं काय कारण होतं आणि तुम्ही सगळे प्लॉट धारक काय तुमची मागणी आहे पोलीस प्रशासनाला तुमची?
आमची मागणी अशीच आहे, फक्त पोलीस आयुक्त साहेबांना एवढी मागणी आहे आमची का साहेबांनी आमच्यावर न्याय द्यावा, आमच्यावर अन्याय नाही होऊ द्यावा. यांची जमीन 2009ची आमची मोजणी आहे, आमच्या खरेदी खाता आहे, 24 गुंठ्याची आमच्या पूर्ण रजिस्ट्री आहे, लिगल रजिस्ट्री आहे आमच्या. आम्ही काही असे काही डिस्प्यूट लोक नाही आम्ही का बाबा कुठे बी ताबे करणार आणि कुठे बी प्लॉट विकणार, आमचा काही तसा काही प्रकार नाही आहे. आम्ही रीतसर आम्ही जमीन घेतली, मोजण्या केल्या, त्याच्यानंतर प्लॉट पाडले, प्लॉट विकले लोकाला, लोक प्लॉट धारकाचे लोकांचे कामं चालू आहे. हां, त्याच्यानंतर त्यांची 2025ला ज्यांनी जेव्हा मोजणी केली, त्यांची जेव्हा मोजणीमध्ये जागा निघली, त्यांची जेव्हा मोजणीमध्ये जागा निघली ना, तर त्यांनी मग त्यावेळेस त्यांनी ताबा करायला पाहिजे होता.
ते बंद करा ते.
त्यांनी सरकारी मोजणी केली 2025ला, तर त्यांनी 2025 सरकारी मोजणीनुसार त्यांनी ताबा करायला पाहिजे होता आणि त्याच्यानंतर त्यांनी तार फेन्सिंग करायचं असतं. मग ही जागा आम्ही घेतली नसती ना. आम्ही शेट्टी साहेबाकडून जागा घेतली तर आम्ही त्यावेळेस जागा घेतली नसती.
बरं, हे जे तुम्ही जे खरी केलेलं आहे, कोणत्या तारखेला, कोणत्या वर्षाला केलेलं आहे?
आम्ही 2024च्या दरम्यान आम्ही करेल.
अच्छा.
हां.
अरे, तुमच्या विरोधातली पार्टी आता त्यांनी तार कंपाऊंड मारण्यास सुरुवात केलेली आहे.
हां.
तर त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे की आमची 81 आर जागा आहे आणि आमची जागा तुमच्या त्या बाउंड्रीपर्यंत घुसून राहिली 70 फूट.
अच्छा.
70 फूट म्हणल्यावर आता तुम्ही सांगा, आता 70 बाय आता 300, जवळपास 16,000 स्क्वेअर फूट जागा जाऊ राहिली आमची.
अच्छा.
16,000 स्क्वेअर फूट जागा गेल्यावर हे प्लॉट धारक कुठं जातील? माझा वैयक्तिक माझा प्लॉट आहे, माझ्या मुलीचं लग्न आहे आता, मग मी काय करू आता ते प्लॉट?
तुमचं म्हणणं असं आहे सर का त्या काळी त्यांनी तार फेन्सिंग करावं,
हा,
करायला पाहिजे.
कंपाऊंड करायचं असतं आणि त्यांचा बोर्ड पण लावायला पाहिजे होतं, असं तुमचं म्हणणं आहे.
लावायला पाहिजे होता. मग हा.
आता हा.
आपल्याकडे लिंक डॉक्युमेंट वगैरे सर्व आहे त्याचं.
ऑलरेडी एक तार फेन्सिंगची बाउंड्री आहे इथं.
इकडे पहा ना, इकडे पहा.
इकडं पहा. एक मिनिट, असं
तुम्ही असं
इथं जे आहे ना, ऑलरेडी एक तार फेन्सिंगची त्यांची बाउंड्री आहे.
असं व्हा, एक सेकंड असं व्हा. भाऊ, एक मिनिट असं व्हा. हे पहा, सर.
जवळपास 17 वर्ष जुनी आहे.
हे पहा,
यांचा होऊन देऊ ना.
17 वर्ष जुनी तार फेन्सिंग त्यांची इथंच आहे मागं. आणि हा बोर्ड लागलेला आहे 3 वर्षापासून.
अच्छा, अयोध्यानगर.
त्यांना हा तावा दिसला नाही का?
हे अयोध्यानगरचं बोर्ड कोणी लावलं?
हे आम्ही
हे आमचे प्लॉट लेआउट
प्लॉट
बोकण धारकांनी लावलं.
ज्यांच्या नावावर सातबारा आहे त्यांनी लावला.
तर किती प्लॉट आहे सगळे?
25 प्लॉट.
25 प्लॉट आहे.
तर
सातबाऱ्यावर नावं पण आहेत मूळ मालकांची.
अच्छा अच्छा.
किती स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे पूर्ण?
20 बाय 30चे.
काही 600, काही 800 आणि दोन प्लॉट मोठे.
अरे, नेमका वाद कशावरून चालू आहे आता?
त्यांचं म्हणणं आहे की त्यांची जमीन इकडे घुसती आहे 70 फूट.
अच्छा.
जे की आमचे पूर्ण प्लॉट त्याच्यात खतम होऊन चालले.
म्हणजे किती प्लॉट जात आहे ते, जागा किती जाते?
सर्व जात आहे, 25 प्लॉट पूर्ण.
16,800 स्क्वेअर फूट.
जागा जाते.
मग आता मग आता त्यांचा हस्तक्षेप म्हणजे पोलीस आणि जे जिल्हाधिकारी कार्य भूमी अभिलेख
बाय 280.
हा.
ते त्यांना सांगितलं की त्यांनी?
नाही, त्यांच्याकडे लिगली कोर्टाची नोटीस आपल्याला दिलेली नाही, मोजणी करताना काहीच नोटीस नाही आहे, काहीच नाही, कोणत्याच गोष्टी नाही फक्त डायरेक्ट पोलीस बंदोबस्त इथं लावला, दबाव आणण्याचा प्रयत्न.
आता तुम्ही बरं.
आता सर्वात शेवटी एक प्रश्न आहे, पोलीस आयुक्त साहेबांशी आणि जिल्हाधिकारी साहेबांशी आपण काय निवेदन कराल, न्यायाची अपेक्षा?
फक्त जिल्हाधिकारी साहेब आणि पोलीस कमिशनर साहेबांनी आम्हाला फक्त पेपराची शहानिशा करावं, जागेवर यावं, जागेवर स्पॉटवर शहानिशा करावं, त्यांचे पेपर चेक करावं, आमचे पेपर चेक करावं, त्यांचं मोजणी नकाशा चेक करावं, आमचा मोजणी नकाशा चेक करावं आणि आम्हाला न्याय द्यावा.
2009 पासून आमचं मोजणी नकाशा आहे, 2010चा आहे.
हा. आणि जवळपास 25-25 30-30 वर्षापासून आम्ही ज्या लोकांकडून घेतल्या त्या लोकांचे 25-25 30-30 वर्षापासून पोझिशन आहे जागेवर. त्यांचं जेव्हा 81 आर जागा त्यांची होती तर त्यांनी तेव्हापासूनच त्यांनी तार फेन्सिंग करायला पाहिजे ना.
आता पोलीस बंदोबस्त कोणी मागितलेलं आहे इथं?
म्हणजे पोलीस बंदोबस्त ते मिलिंद पाटील म्हणून त्यांनी मागितलं.
मिलिंद पाटील ते हे बाजूच्या जागेवर आहेत.
हा,
अच्छा, सर्वात शेवटी आपण आज जे आपण पत्रकार परिषद इथं पत्रकारांना बोलवलं आहे, काय निवेदन कराल सर शेवटी?
आमची जागा आमच्या हक्काची जागा आहे. आम्ही पैसे दिलेले, सगळी सरकारी मोजणी केलेली, आमची जागा आम्हाला पाहिजे. त्यांची जागा जर होती तर मग 2025ला ते म्हणतात आम्ही मोजणी केली, मग ती जागा त्यावेळेस त्यांनी ताब्यात काऊन नाही घेतली?
बरं, आता तुम्हाला एक प्रश्न असा आहे, सातबाऱ्यावर कोणाचं नाव आहे?
माझं आमचं चौघाचं नाव आम्ही खरेदी खत केलेलं, चौघाचं नाव आहे सातबाऱ्यावर.
आणि ते कशा आधारे इथं तार कंपाऊंड मारता मग?
मग तीच आम्ही त्यांना प्रश्न विचारला.
ते डॉक्युमेंट दाखवत नाहीत, फक्त नकाशा.
त्यांना म्हणलं तुम्ही नक्षा दाखवा.
आमच्याकडे लिगली 24 गुंठ्याची रजिस्ट्री आहे.
कोर्टाची काही नोटीस वगैरे आली का?
नाही, आम्हाला
विरोधक कोण आहे तुमचा विरोधक जे ताबा मारतोय?
मिलिंद पाटील.
मिलिंद पाटील 382
गट नंबर 382 वाला.
आणि आपला किती आहे गट नंबर?
382 मधलाच भाग.
382चे.
त्याच्यातला भाग आहे.
त्याचे जे भाग आहे.
हा, या गटाचे दोन भाग आहे.
आमचं जाहीर प्रकटन आहे, सगळ्या गोष्टी
आता सध्याला कुठे आहे ते मिलिंद पाटील?
ते काही स्पॉटवर येत नाही, त्याची माणसं
अच्छा सर, आपलं नाव सांगा आणि या इथला ॲड्रेस सांगा आता.
गट नंबर ते सांगा आणि तुमचं नाव सांगा.
हे गट नंबर आहे 382. इकडं जवळपास 25 प्लॉट आहे. आणि त्याच्यानंतर माझं नाव चंदन पडेवाल आहे, माझा वैयक्तिक प्लॉट आहे. हे माझे मित्र आहे.
माझ्या नावावर सातबारा आहे.
यांची जमीन आहे.
आमच्या चौघाच्या नावावर.